नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपले स्वागत आहे. उत्तर प्रदेश येथील हाथरसमध्ये झालेल्या सामूहिक बलात्कार प्रकरणी सर्वत्र देशात संतापाची लाट उसळलेली असताना पीडित कुटुंबाला भेटण्यासाठी व सांत्वन करण्यासाठी चाललेले काँग्रेसचे राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांना पोलिसांनी अडवून धक्काबुक्की केली. त्यामुळे राहुल गांधींना पोलिसांनी केलेल्या धक्काबुक्कीमुळे उत्तर प्रदेश सरकारचा संपूर्ण देशात निषेध व्यक्त होऊ लागला. कुठे घोषणा देऊन तर कुठे उत्तर प्रदेश मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचे पुतळे जाळून निषेध व्यक्त होऊ लागला. त्याचीच प्रचिती आज करमाळा शहरातही पाहायला मिळाली. करमाळा येथे आज काँग्रेस पक्षाच्या वतीने काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते खासदार राहुल गांधी व अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस प्रियंका गांधी यांना पोलिसांनी रस्त्यावर अडवून धक्काबुक्की केल्याबद्दल उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री यांचा सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा सरचिटणीस सुनीलबापू सावंत यांच्या नेतृत्वाखाली पुतळा दहन करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर अध्यक्ष अभिषेक आव्हाड, हाजी फारुख बेग, अफजल कुरेशी, अमोल शिंदे, साजिद बेग, अस्लम शेख नालबंद, आलिम पठाण, संकेत नलवडे, अकबर बेग, अरबाज शेख, दत्तात्रय रंदवे, मैनुद्दीन बेग, पप्पू रंदवे, मैनुद्दीन खर्डेकर, सलीम शेख, राजेंद्र अंधारे, कलीम शेख, दत्तात्रय कांबळे, फारुख जमादार, शुभम बनकर आदी जण उपस्थित होते. यावेळी उत्तर प्रदेश सरकार व पोलिसांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी बोलताना सुनील बापू सावंत म्हणाले की, यूपीतील हुकुमशाही योगी सरकारने काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधींना केलेल्या धक्काबुक्कीमुळे सरकारची निष्क्रियता दिसून येत आहे. यूपी सरकारने कितीही दाबण्याचा प्रयत्न केला तरी गांधी कुटुंबाने देशासाठी केलेला त्याग, बलिदान देशातील जनता कदापि विसरणार नाही. त्यामुळे या देशातील सर्व जनता, काँग्रेस कार्यकर्ते राहुल गांधींच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील आणि अशा या हुकुमशाही योगी सरकारचा आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करतो, असेही ते यावेळी बोलताना म्हणाले.
मुर्दाबाद, मुर्दाबाद! राहुल गांधी की, प्रियंका गांधी की! अरे, आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? अरे, मुर्दाबाद, मुर्दाबाद!